प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
पुणे जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रगण्य मानल्या जाणाऱ्या राजगुरुनगर येथील खेड तालुका एज्युकेशन सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. सभेची सुरुवात करण्यापूर्वी शहीद जवान, नैसर्गिक आपत्तीत मरण पावलेले, यात्रेदरम्यान अपघाती मृत्यू पावलेले तसेच निधन झालेले उद्योजक, नामवंत लेखक यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या निमित्ताने संस्थेने साकारलेले कलादालन, विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेले वाचन कक्ष, व्यवसाय मार्गदर्शन केंद्र आणि स्केटिंग मैदानाचे उद्घाटन हरिभाऊ सांडभोर, उपाध्यक्ष अजित लुनावत, सचिव गणेश जोशी आदींसह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा होऊन मान्यता देण्यात आली. तसेच सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी संचालक डॉक्टर प्रदीप शेवाळे, कैलास सांडभोर, हिरामण सातकर, प्रदीप कासवा, प्रकाश भन्साळी, ॲडव्होकेट संदीप भोसले, गणेश घुमटकर, रेखाताई क्षत्रिय, उमाताई सांडभोर, बाळासाहेब सांडभोर, स्वानंद खेडकर, राहुल कुंभार, सर्व विद्यालयांचे मुख्याध्यापक व अधिकारी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी लतीफ शाह, राजगुरुनगर.